एनी how इतर त्यांच्या कलिग्स इतकं त्यांना नाही मिळू शकलं काम. आणि तसेच तुम्ही जर विरोधाभासी कॉम्बिनेशन 2 अँड 9 आहे, 2 अँड 9 कॉम्बिनेशनमध्ये पण तुम्हाला खूप उदाहरणं बघायला मिळतील. जसे विनोद कांबळी आहे, 2 अँड 9 आहे. अशा अनेक उदाहरणांमध्ये त्यांना लाईफमध्ये खूप स्ट्रगल, एक सचिन तेंडुलकर बरोबर करिअर स्टार्ट करून पण जो सेटबॅक, ड्रॉबॅक जो आला तो त्याच्यामुळे. आणि 29ची अजून एक वेगळी स्टोरी आहे. 2 अँड 9 जेव्हा एकत्र येतो फॉर मेल जेंट्स, पुरुषाच्या जन्मतारखेमध्ये जर 29 आला, आपण काही उदाहरणं बघतोय, आपल्या काही पूर्ण कोर्स नाही पण एक माहिती तर पाहिजे ना. तर 29 कोणाची जन्मतारीख होते बघा. हा, अनुप जलोटा, संजय दत्त, राजेश खन्ना, नंतर विनोद कांबळी, हे सगळ्यांची मॅरिड लाईफ बघा, कॉन्ट्रोवर्सी आणि मल्टिपल मॅरेजेस. विद्या बालनचा पहिला नवरा, हे सगळे 29 आहेत. सांगायचं तात्पर्य असं आहे की 29 काय करतो, 2 काय आहे बघा, पाणी, 9 काय अग्नी, आणि तो दोन इमोशन आहे.
हम्म, हम्म, हम्म.
मग इमोशनल जिथे तुम्ही डिस्ट्रॅक्शन क्रिएट करू शकता ते काय हजबंड वाईफचं रिलेशनशिप. ह्या सगळ्यांच्या लाईफमध्ये अनुप जलोटाचं पहिलं लग्न जिथे झालं ते त्यांची स्टुडंट होती, वयाने लहान होती. संजय दत्तचे कॉन्ट्रोवर्शियल मॅरेजेस आहेत. राजेश खन्नाजींबद्दल सर्वांना माहितीच आहे. आणि विनोद कांबळींचे पण 2 ते 3 ऑफिशियल मॅरेज झालेले आहेत. तर म्हणायचं असं आहे मला की त्यांची आपण त्यांना चूक नाही म्हणत आहोत, पण हे शास्त्रच असं आहे. पण ह्याला उपाय आहेत ना. तुम्ही जर वेळीच जर तुमचे करेक्शन्स करून घेतले, नेम करेक्शन्स करून घेतले, तुम्ही जर तुमचं नाव तुमचं सिंक करून घेतलं तुमच्या जन्मतारखेला, तर तुम्ही कितीतरी गोष्टीतून सेफली बाहेर पडू शकता.
तर मग आपण पाहिलं आता की ज्यांची जन्मतारीख आहे त्यांच्याबद्दल ब्लेसिंग्स कसे येते त्यांच्या नंबरच्या थ्रू, पण ज्या